बिंदास, निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील विविध ठिकाणी आज जागतिक महिला दिन 8 मार्च हा मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतोय. परंतु या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं एक असाच आगळा वेगळा उपक्रम राबवला जातोय, तो छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खिर्डी हरगोविंदपूर या गावातील भूमिपुत्राच्या माध्यमातून. पेशानं डॉक्टर असलेले डॉक्टर शेखर तांबे यांच्या माध्यमातून आज 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त पाचव्या वर्ष या जागतिक उपक्रमाला होत आहेत. आणि हा जो उपक्रम आहे तर तो जीवनाला जीवनदान देण्यासाठी ज्या पद्धतीनं आपण म्हणतो की एक थेंब जो आहे रक्ताचा तो सुद्धा खूप महत्वाचा मानला जातो. तर अशा पद्धतीचा एक आगळा वेगळा उपक्रम जो आहे ते तुळजाई हॉस्पिटल आणि डॉक्टर शेखर तांबे यांच्या माध्यमातून दत्ताजी भाले यांची जी रक्तपेढी आहे छत्रपती संभाजीनगर येथील, त्या रक्तपेढीसाठी रक्तदान शिबिर या ठिकाणी ते 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आयोजित करत असतात. आपल्यासोबत डॉक्टर शेखर तांबे आहेत. काय सांगाल, नेमकं कुठला उद्देश ठेवून तुम्ही हा उपक्रम सुरू केला होता आणि उपक्रमाचे कितवं वर्ष आहे?
उपक्रमाचं हे आता पाचवं वर्ष आहे. 8 मार्च 2020ला लग्न झालं होतं. 8 मार्च 2021ला आपण जागतिक महिला दिन आणि लग्नाचा वाढदिवस या निमित्तानं काहीतरी उपक्रम चालू करावा या उद्देशाने दत्ताजी भाले रक्तपेढीशी संपर्क झाला. पहिलं वर्ष आम्ही जोमानं सुरुवात केली आणि हा चांगला उपक्रम सतत चालू ठेवला पाहिजे या उद्देशाने आम्ही चालू ठेवला आहे तो आजपर्यंत.
रक्तदान शिबिर म्हटल्यानंतर साहजिक आहेच की जे रुग्णांना जी महत्वाची सुविधा असते रक्तपेढीमधून ती मिळायला पाहिजेत. तर अशा पद्धतीचं जे ज्या ज्या रुग्णांनी रक्तदान इथं केलेलं आहे आजच्या या शिबिरामध्ये किंवा ज्या ज्या रक्तदात्यांनी जे या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे त्यांच्यासाठी विशेष काही सुविधा दवाखान्याअंतर्गत किंवा तुमच्या एखाद्या कॉलवरती या रक्तपेढीमधून आतापर्यंत झाली आहे का? अशा काही केसेस?
आतापर्यंत 20-25 जणांना त्याचा लाभ झाला आहे. ज्यांना तात्काळ गरजेची होती PCV देणं, त्यांना आम्ही सरांशी कॉन्टॅक्ट करून तात्काळ ते देण्यात आलेले आहे. आणि अल्पदरात जे रक्तदान करणारे असतात त्यांना अल्पदरामध्ये सुविधा मिळून जाते PCV.
Doctor Shekhar तांबे हे नामलौकिक असलेले एक दिग्गज नेत्यांपैकी म्हणजेच सुभाष पाटील तांबे यांचे चिरंजीव आहेत आणि समाजसेवेचा वसा असलेल्या या कुटुंबामध्ये अशा पद्धतीचे उपक्रम डॉक्टर शेखर तांबे हे सुद्धा आपल्या वडिलांप्रमाणे सुरू ठेवतात. आपल्याकडे दत्ताजी भाले या पिढीचे एक जनसंपर्क अधिकारी आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने तुमचा हा उपक्रम असतो आणि ज्या ज्या रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे त्यांच्यासाठी विशेष महत्वाची सुविधा कुठल्या पद्धतीनं आपली पिढी देते?
सगळ्यात आधी डॉक्टर साहेबांना खूप खूप शुभेच्छा. त्यांचा वाढदिवस पण आहे, त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या पण खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांना, सगळ्या महिला वर्गाला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज डॉक्टर साहेबांनी रेग्युलर सारखंच जे रक्तदान शिबिर अरेंज केलं आहे, त्यामुळे रक्तपेढीला खूप मदत होणार आहे. जेव्हा ब्लडचे शॉर्टेज आहेत तेव्हा ब्लड अवेलेबल करून देत असतात सर नेहमीच. आणि आजही तसंच आता आपण सुरू करतोय कॅम्प. तर सगळ्या डोनर लोकांना मी अभिवादन करतो, विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येने त्यांनी रक्तदान करावे. आणि आत्ताच डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे रक्तपेढीकडून पेशंटला आणि डॉक्टरांना जी काय मदत करायची असते ती आम्ही नेहमीच करत असतो, तसं पुढेही कंटिन्यू करू. रक्त कोणालाही कधी कुठेही लागलं तर ते अवेलेबल करून देण्याचा प्रयत्न करू. सेफ ब्लड जे असतं ते देण्याचा नेहमीच दत्ताजी भाले रक्तपेढीचा प्रयत्न असतो आणि तो पुढेही असाच कंटिन्यू राहील याची शाश्वती देतो, ग्वाही देतो एक ब्लड बँकेचा प्रतिनिधी म्हणून. आणि आपण कार्यक्रमाला सुरू करून शुभेच्छा देतो सगळ्यांना.
तर आपल्यासोबत मित्रांनो दत्ताजी भाले रक्तपेढी जे आहेत, या रक्तपेढीचे संपूर्ण कर्मचारी आहेत आणि यासोबतच ज्यांच्या माध्यमातून हा अभिनव उपक्रम राबवला जातोय 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं, या उपक्रमासाठी ज्यांचा पुढाकार आहेत सुभाष पाटील तांबे यांचे चिरंजीव असलेले तुळजा हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर शेखर तांबे यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला जातोय. या उपक्रमाच्या माध्यमातून आपल्याला एक गोष्ट सांगावीशी वाटते की ज्या ज्या ब्लड डोनर जे आहेत, ज्या ज्या रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे, त्यांच्यासाठी भविष्यामध्ये ज्या काही इमर्जन्सी ज्याला आपण म्हणतो, त्या इमर्जन्सीमध्ये जी रक्ताची गरज आपल्याला पडते, तर त्या रक्ताच्या गरजेच्या वेळी रुग्णांसाठी विशेष सुविधा दत्ताजी भाले यांच्या रक्तपेढीकडून दिल्या जाते आणि त्यासाठी जे आपण रेफरन्स म्हणतो ते डॉक्टर शेखर तांबे यांच्या माध्यमातून असतो. त्यामुळं रक्तदान हे खूप महत्त्वाचं आहे. हा संदेश आज या व्हिडिओच्या माध्यमातून, बिंदासच्या माध्यमातून आपल्या समोर आहे. जागतिक महिला दिनाच्या सर्व बिंदास दर्शकांना आणि बिंदास माता भगिनींना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.